कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, समाजभूषण पुरस्कार विजेते जगदीश गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. ब्रह्मपुरी येथील श्री संत गाडगेबाबा आश्रम शाळेतील उद्यममुक्त वक्ता साहिल हंडाळ व आंबेरी येथील हायस्कूलची विद्यार्थिनी समीक्षा टिळक यांना शब्दसामर्थ्य भाषण कला अकॅडमीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या कोर्सेसचा सर्व खर्च देणार असल्याची घोषणा जगदीश गायकवाड यांनी वाढदिवसादिवशी केली. यासह आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्ताने खाऊचे वाटप करण्यात आले. जगदीश गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त भाजप महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयवंत माने, संत गाडगे महाराज मिशनचे अध्यक्ष मधुसूदन मोहिते पाटील, रवींद्रनाथ मोहिते पाटील, शब्द सामर्थ्य कला अकॅडमीचे सर्वेसर्वा प्रवीण सोनावले, रहिमतपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे, रहिमतपूरचे माजी उपनगराध्यक्ष शिवराज माने, भाजप सातारा जिल्हा ओबीसी मोर्चाचे सचिव हनुमंतराव जाधव, राहुल कांबळे, महेश जाधव, दादा गोरे, संतोष मगर, अशोक माने, शेखर पाटील, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन विक्रमसिंह माने, आकाश मस्के, सूरज गायकवाड, मनोज गायकवाड आदी मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र ज्यांना समाजभूषण असा पुरस्कार मिळालेला आहे असे जगदीश गायकवाड सर यांचा पंचेचाळीसावा वाढदिवस त्यांनी इतर बाहेर कुठे साजरा करण्यापेक्षा माझा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीनं साजरा झाला पाहिजे. यासाठी आपल्या आश्रमशाळेतील ज्या विद्यार्थ्याचं आता भाषण सर्व महाराष्ट्रभर व्हायरल होतंय असा साहिल हंडाळ, या साहिल साहिल हंडाळचा जे त्यांना व्याख्यानाचा जे तास लावायचे सोनवणे सरांच्याकडं, त्याचा सर्वस्वी जो खर्च येईल तो मी द्यायला तयार आहे असा परवाच दादांना फोन आलता त्यांचा. आणि त्याचबरोबर मला आपल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना काही गोड खाऊही वाटप करायचं आहे आणि यासाठी त्यांनी त्यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आपल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी खाऊ आणलेले आहे. मी प्रथमतः जगदीश गायकवाड सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांचं नेहमीच आपल्या आश्रमशाळेकडं लक्ष असतं. कोरोनाच्या काळात सुद्धा, कोरोनानंतर सुद्धा त्यांनी एक दोन जेवणं आपल्या विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजन असे दिलेले होते. बरेच उपक्रम, साहित्य वाटप असेल काय असेल तर त्यामध्ये त्यांचा हिरारी हिरारीनं सहभाग असतो.
कायमच आपल्याला ते मदत करत असतात. मी पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. ते इथं आले, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना साहिल हंडाळचं तर त्यांनी त्याला दत्तक घेतलेलंच आहे त्याच्या करिअर घडवण्यासाठी, आणि त्याचबरोबर जो खाऊ वाटप करत आहेत त्यासाठी त्यांना त्यांचे आभार मानतो आपल्या संस्थेच्या वतीनं.
तुम्ही साहिल हंडाळची जबाबदारी जगदीश दादांनी माझ्यावर टाकली. त्याच्या अगोदर दादांनी सुद्धा मला सांगितलं होतं किंवा गाडगे सरांनी माझ्याकडे साहिलला आणलं होतं. साहिल असू द्या, समीक्षा असू द्या, या दोन्ही मुलांना किंवा समृद्धी असू द्या, या तिन्ही मुलांना अख्खा महाराष्ट्र या मुलांच्याकडे बघायला लावतो. इतकी सुंदर ही मुलं घडवी एवढा विश्वास मी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर जगदीश दादांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून समाजकार्य घडावं, या ज्ञान मंदिरातली मुलं फार मोठी व्हावीत, त्यांच्या हातून सुद्धा समाजकार्य घडावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मी साहिल शंकर हंडाळ आपला मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि जगदीशदादांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. हिंद वाचनालय रहिमतपूर या ठिकाणी ज्या भाषणाच्या स्पर्धा झाल्या होत्या त्या ठिकाणी मला जाण्यासाठी माझ्या शाळेतल्या शिक्षकांनी मला प्रोत्साहन दिलं. मी त्या ठिकाणी गेलो तर स्पर्धा खूप टफ होती, कारण त्या स्पर्धेमध्ये शब्द सामर्थ्य भाषण कला कोरेगाव चे काही विद्यार्थी आले होते. मी सुद्धा छानच भाषण केलं, पण एका विद्यार्थ्याने माझ्यापेक्षा सुद्धा छान आणि उत्कृष्ट भाषण केलं. नंतर मला समजलं की हा विद्यार्थी भाषणाच्या क्लासमधनं आलाय. तर मला असं वाटलं की जर मला सुद्धा या क्लासमध्ये शिकायला मिळालं, मला जर या क्लासमध्ये जायला मिळालं आणि सरां सरांकडनं शिकायला मिळालं तर मी सुद्धा किती छान आणि उत्कृष्ट पद्धतीने बोलू शकतो. पण परत नंतर असं वाटलं आपल्याला कुठे एवढ्या मोठ्या अकॅडमीत जायला मिळणार आहे. पण आमच्या मनात जे येतं ना ते आमच्या दादांना कसं कळतं काय माहिती. दादांनी गाडगे सरांसोबत मला कोरेगाव शब्द सामर्थ्य भाषण कला अकॅडमी इथं सोनवणे सरांकडे शिकायला पाठवलं. आणि दादा गाडगे सर दादांनी गाडगे सरांना सांगितलं की सुदाम, जसं तू तुझी मुलगी समृद्धी हिला भाषण कलेत तयार केलंय ना, तसं माझं एवढं पोरगं सुद्धा तयार झालं पाहिजे. आणि मी सोनवणे सरांकडे शिकायला गेलो. वाढदिवस कसा साजरा करावा हे जगदीश दादांकडनं घेतलं पाहिजे की जग वाढदिवस साजरा करायच्या खूप वेगळ्या पद्धती आहेत. कोण रस्त्यावर गाडी आडवी लावून चार पाच तुकार गोळा गोळा करून केक कापून तो केक न खाता तोंडाला चोळतात, तर कोण डीजे डॉल्ब्या लावून एकमेकाला दारू पाजून साजरा करतात. पण जगदीश दादा खरंच तुम्हाला मानावं लागेल, कारण त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठरवलं की एखाद्याला शैक्षणिक मदत व्हावी म्हणून त्यांनी मला आणि समीक्षा दिदीला शब्द सामर्थ्य भाषण कला अकॅडमी कोरेगाव येथे काय फी असेल ते देण्याचं ठरवलं. जगदीश दादांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी समीक्षा टिळक आपणासमोर माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभी आहे आणि जगदीश दादा यांना शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. भूक लागलेली असताना खाणं म्हणजे प्रवृत्ती आहे आणि भूक नसताना खाणं म्हणजे विकृती आहे. भूक लागलेली असताना खाणं म्हणजे प्रवृत्ती आहे आणि भूक नसताना खाणं म्हणजे विकृती आहे. भूक लागलेली ताटातली भाकरी दुसऱ्याला देणं ही जगातील प्रसिद्ध संस्कृती आहे, भारतातील प्रसिद्ध संस्कृती आहे. पूर्वीचाच प्रसंग सांगते. अ, पूर्वी अ, परवाच माझ्या पप्पांना फोन आला आणि जगदीश दादा यांनी सांगितले की तुमची मुलगी भाषण करते ना? माझे वडील म्हणाले हो, माझी मुलगी भाषण करते. तर त्याचे काय? तर ते म्हणले नाही, तुमच्या मुलीला ऑनलाईन नॅशनल याचा क्लास लावायचा आहे. माझे पप्पा थोडे विचारातच पडले आणि माझे पप्पा म्हणाले यासाठी खूप पैसे लागतील, त्याचे काय करायचे? आणि समोरून सांगण्यात आले की अहो पैशाची काही काळजी करू नका, जगदीश दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आपले जगदीश दादा हे आपल्यासाठी काही ना काहीतरी करणार आहेत. त्यामुळे जगदीश दादा यांनी माझ्या सर्व भाषणाचा क्लासचा जी जबाबदारी असते ती त्यांनी घेतली आणि जो खर्च असतो तो खर्च सर्व त्यांनी उचलला. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. परत नंतर त्यांनी माझ्या वडिलांना म्हणले, अ, तुमची समीक्षा खूप छान भाषण करते, आपण सोनावणे सरांकडे आपण तिचा क्लास लावूया. हे मला ज-, जेव्हा समजलं तेव्हा मला खूप आनंद झाला की आपल्याकडे आपल्याला आता सोनावणे सरांकडे भाषण करायला भेटणार आहे, हे कळल्यावर मला खूप आनंद झाला. आणि जगदीश दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, ईश्वरचरणी अशी प्रार्थना करते.